जय हिंद मित्रांनो, Swapna Khakicha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्या कमेंट होते की मॅडम मुंबईवरती एक व्हिडिओ बनवा की मुंबईचे ग्राउंड कधीपासून सुरू होऊ शकतात. तर आपण मुंबईचे ग्राउंड कधीपासून सुरू होतील यावर व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्ही नक्कीच हा शेवटपर्यंत बघा, त्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती भेटून जाईल की मुंबईचे ग्राउंड कधीपासून सुरू होऊ शकतात. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा वेळ वाया न घालता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, मुंबईच्या ग्राउंडला कधीपासून सुरुवात होऊ शकते. तर बघा मित्रांनो, सध्या डिसेंबरचा महिना आहे आणि तुमची शेवटची तारीख हे 7 डिसेंबर 2025 हे आहे. आता हे 7 तारखेपर्यंत तुम्हाला लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. तर बघा, आपल्याकडे डिसेंबर महिना आहे. डिसेंबर महिन्यामध्ये तुमचे हॉल तिकीट येतील का किंवा ग्राउंड सुरू होतील का? तर बघा मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये आहेत निवडणुका, डिसेंबरमध्ये आहेत निवडणुका. त्याचबरोबर डिसेंबरमध्ये हिवाळी अधिवेशन, त्याचबरोबर डिसेंबरमध्ये 31st. आता बघा, निवडणुकामध्ये पोलीस बंदोबस्त लागणार आहे. त्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये भरती होणार नाही. त्यानंतर 31st police बंदोबस्त हा मोठ्या प्रमाणात मुंबईला असतो आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये 31st हा बंदोबस्त पोलिसांचा असतो. त्याप्रमाणे मुंबईत मोठ्या प्रमाणात हे पोलीस बंदोबस्त 31st दिला जातो. त्या बघा, आता तर डिसेंबरची 31 तारीख गेली, डिसेंबरच्या महिन्यामध्ये काही आपली भरती होणार नाही किंवा ग्राउंड होणार नाही. आता बघा मित्रांनो, जानेवारीमध्ये भरती आपले ग्राउंड होऊ शकतात का? तर बघा, जानेवारीमध्ये ग्राउंडची त्यांनी तयारी करून घेतील. बघा, ग्राउंडच्या तयारीमध्ये जानेवारी हा ग्राउंडची तयारी होईल मित्रांनो, ग्राउंडची तयारी. त्याचबरोबर डेमो घेतला जातो, डेमो हा हे जानेवारीमध्ये होऊ शकतात. त्यानंतर बघा, जानेवारीच्या जर समजा एंडिंगमध्ये हॉल तिकीट येण्यास सुरुवात झाली तर फेब्रुवारीमध्ये, तर मित्रांनो जानेवारीच्या समजा 25, 20, 25 ला जर हॉल तिकीट आले, शक्यता कमी आहे मित्रांनो जानेवारीमध्ये भरती होण्याची किंवा हॉल तिकीट येण्याची. तरी जर ग्राउंड लवकर तयार झाले आणि तुमचे जर हॉल तिकीट जानेवारीमध्ये सुरुवात झाली तर फेब्रुवारीमध्ये सुद्धा तुमचे ग्राउंड होऊ शकतात. जर बघा, जर तयारी जर त्यांची जानेवारीमध्ये नाही झाली तर तुमची फेब्रुवारीमध्ये हॉल तिकीट येऊ शकतात. आता त्यानंतर बघा, तुमचे जर ग्राउंड फेब्रुवारीमध्ये सुरुवात झाली तर फेब्रुवारीच्या सेकंड आठवड्यामध्ये जर ग्राउंड झाले किंवा तुमचे ग्राउंड 15 ते 20 तारखेला सुरू झाले. आता बघा, हॉल तिकीट आधी तुम्हाला कमीत कमी 8 ते 10 दिवस अगोदर येऊ शकतात. मग 8 ते 10 दिवसामध्ये म्हणलं तर आपण फेब्रुवारीचे 15 दिवस सोडून देऊ आणि 15 दिवसाच्या पुढून जर तुमचे ग्राउंड घ्यायला सुरुवात झाली तर बघा मित्रांनो, आता तुमचे ग्राउंड आता फेब्रुवारीमध्ये मुंबईमध्ये काय होणार आहे तर एक तर चालक, कारागृह आणि जिल्हा पोलीस या तिन्हीची भरती ग्राउंड चालू होतात. मग आता त्याने जर ठरवलं की मागच्या वर्षी सुद्धा चालक आणि कारागृहाचे ग्राउंड अगोदर झाले होते, जर ह्यावेळेस सुद्धा कारागृहाचं चालक आणि कारागृहाचे जर ग्राउंड अगोदर घ्यायला सुरुवात केली तर मित्रांनो ह्याच्यामध्ये जाणार आहे एक महिना, तुमच्या ह्याच्यामध्ये एक महिना जातो, 30 दिवस जर गेले तर तुम्हाला मार्च महिना हा चालक आणि कारागृहाच्या ग्राउंडसाठी जातील. त्यानंतर बघा, मग जिल्हा पोलीसचं ग्राउंड कधी होईल तर मार्च एप्रिलमध्ये जिल्हा पोलीसच्या ग्राउंडला सुरुवात होऊ शकते मित्रांनो. मार्च एंडिंग ते एप्रिलमध्ये जिल्हा पोलीसला होते. आता जानेवारीपासून किंवा फेब्रुवारीमध्ये जरी ग्राउंडला मुंबईची सुरुवात झाली पण ते जर चालक आणि कारागृहाचे जर सुरुवात आधी केली, कारण मागच्या वर्षी सुद्धा तेच त्याने चालक आणि कारागृहाचे ग्राउंड घेतले होते सुरुवातीला. आता जरी त्याने चालक आणि कारागृहाचं ग्राउंड घ्यायचं ठरवलं तर तुमचे जिल्हा पोलीसचे जे मित्रांनो ग्राउंड आहेत ते एप्रिलमध्ये किंवा मार्च एंडिंगला होऊ शकतात. आणि जर समजा की जिल्हा पोलीसचे ग्राउंड अगोदर घेऊन नंतर चालक आणि कारागृहाचे घ्यायचे ठरवले तर तुमचे फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये होऊ शकतात. पण शक्यता जास्ती चालक आणि कारागृहाचे ग्राउंड अगोदर होण्याची शक्यता आहे, कारण बघा हे जिल्हा पोलीसपेक्षा यांचे फॉर्म कमी असतात, म्हणजे त्याच्या जिल्हा पोलीसच्या तुलनेमध्ये आता कारागृहाचे फॉर्म मुंबईला चांगले आहेत, चालकाचे पण आहेत, पण जिल्हा पोलीसच्या तुलनेत कमी असतात. त्याच्यामुळं अगोदर चालक आणि कारागृह करून घेतल्यानंतर तुमचे जिल्हा पोलीसचे घेऊ शकतात. तर बघा, जरी भरती फेब्रुवारीमध्ये ग्राउंड जरी फेब्रुवारीमध्ये सुरुवात झाले तरी जिल्हा पोलीसचे ग्राउंड व्हायला मार्च एप्रिल येतात. तर बघा, तुमचे ग्राउंड सुरुवात झाल्यानंतर कधीपर्यंत होऊ शकतात? तर तुम्ही बघताय की मुंबईचे ग्राउंड संपण्यासाठी 2 ते 1.75 महिने मित्रांनो लागतात. पण ह्या वेळेस पण तेवढाच वेळ लागेल का? कारण ह्या वेळेस संख्या कमी आहे. संख्या जरी कमी असली तरी सुद्धा 2-1.75 महिने लागू शकतात किंवा त्यापेक्षा बी कमी लागू शकतात. त्याचं कारण काय आहे? तर जर त्यांनी ठरवलं की जास्त संख्या घ्यायची तर तुमचे ग्राउंड महिन्यामध्ये सुद्धा मित्रांनो संपून जातील मुंबईचे. आणि जर त्यांनी ठरवलं की संख्या आपल्या जास्त घ्यायच्या आहेत तर लवकर संपतील. आणि त्यांनी जर म्हटलं की बाबा संख्या खूप जास्त घेतल्याने गोंधळ होतोय, आपण थोड्या संख्या कमी करू, रोज दिवसाला जे आपण एवढे लोक बोलवतोय तर ते कमी बोलवायला पाहिजे. तर जर त्यांनी कमी बोलवलं तर तुमचं ग्राउंड 1.75 महिने सुद्धा चालू शकतं, 2 महिने 1.5 महिना सुद्धा चालू शकतं. तर ज्या मुलांना वाटतं की आम्ही शेवटी फॉर्म भरलेला आहे तर आम्हाला खूप लेट होईल, तर असं अजिबात नाही मित्रांनो. प्रत्येक मागच्या वर्षी फॉर्म जास्त होते, त्याच्यामुळे शेवटच्या मुलांना भरपूर चान्स भेटला होता, भरपूर वेळ भेटला होता प्रॅक्टिससाठी. पण ह्या वेळेस जर संख्या त्यांनी वाढवून घेतली, संख्या कमी आहे तर लवकर होऊ शकतं. आणि जर त्यांनी कमी संख्या जर घेतली तर तुम्हाला ग्राउंडला वेळ भेटू शकतो. तर तुम्ही दोन्ही सुद्धा तयारीमध्ये राहा. तर बघा, तुम्ही मार्च तयारी ठेवू शकता मित्रांनो. आणि जर हे कारागृहांचं आलं घेतलं तर तुम्ही एप्रिलमध्ये होऊ शकता. जरी त्यांची प्रोसेस फेब्रुवारीला चालू झाली तरी तुम्हाला मार्च एप्रिलमध्ये तुमचे जिल्हा पोलीसचे ग्राउंड जाऊ शकतात. तर बघा, तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेली आहे की तुम्हाला कसं ग्राउंड कधीपासून सुरुवात होतील आणि तुमचे कसे ग्राउंड घेतले जाईल आणि कधी संपू शकतात, तर तुमचे प्रोसेस कधीपर्यंत होईल हे मी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला असेल. आणि जरी तुम्हाला समजलं तर मित्रांनो कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूया आपण अशी नवीन व्हिडिओ घेऊन. तुम्हाला जर कोण्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर एक लाईक करा.